मी PM Waghmare, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, nanded दक्षिण. आज nandedमध्ये भव्य अशी पंचशील ध्वजाची धम्म rally या ठिकाणी निघत आहे. तमाम भारतातील सर्व बौद्ध अनुयायी, उपासक उपासिका या सर्वांना आजच्या दिवसाच्या मंगलकामना देतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मी DP Gaikwad, उपासक. या ठिकाणी राष्ट्रीय बौद्ध धम्माच्या अनुषंगानं श्रीलंकेमध्ये जागतिक धम्म परिषदेत धम्माच्या ध्वजदिनाची बैठक झाली आणि त्या ठिकाणी जवळजवळ सर्वच जगामध्ये एकच ध्वज असावा म्हणून या ठिकाणी केलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पूजनीय भंते panyabodhiजी यांच्या अनुषंगानं या ठिकाणी maharally निघणार आहे धम्मध्वजाची. त्यानिमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी मंगलकामना. जय भीम.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा ऐतिहासिक दिवस आज आपल्या nanded शहरामध्ये भंत panyabodhi यांच्या नेतृत्वाखाली पंचशील ध्वज rally आज आपल्या nanded शहरातून निघत आहे आणि बुद्धांनी सांगितल्या प्रमाणे एक ध्वज या संकल्पनेतून आज जगामध्ये panchrangi dhwaj हा पूर्ण जगामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये हा दिवस साजरा होत आहे. आणि या निमित्तानं मी सर्व नांदेडकरांना विनंती करतो की आपण या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन पंचशील ध्वज हे पूर्ण राष्ट्रामध्ये, जगामध्ये आणखीन मोठा व्हावा आणि बुद्धांचे विचार असेच सर्व जगामध्ये पसरावे यासाठी मी सर्वांना या पंचशील ध्वज दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
मी परमेश्वर गोणारे, बहुजन समाज पार्टीचा प्रदेश अध्यक्ष आहे. आज nanded या ठिकाणी हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव, भगिनी, लहान लहान विद्यार्थी तसेच विविध बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमून आज खऱ्या अर्थानं 8 जानेवारी 2024 रोजी आज खऱ्या अर्थानं panchrangi dhwaj जो आम्हाला तथागत गौतम बुद्धांनी धम्माबरोबर आम्हाला ध्वजसुद्धा दिलेला आहे, त्या ध्वजाचा दिन म्हणून अखिल जगामध्ये हा उत्सव ध्वज दिन म्हणून उत्साहाने साजरा करण्यात येतो. तो आजच्या या ध्वज दिनाच्या निमित्तानं बहुजन समाज पार्टी या ठिकाणी प्रतिज्ञा घेत आहे की म्हणून आजच्या या दिवसाचं धम्म ध्वजाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. म्हणून आज हजारोच्या संख्येने nanded येथील सर्व आमचे बौद्ध अनुयायी, बौद्ध विचारांचे, बाबासाहेबांच्या विचारांचे सर्व अनुयायी या ठिकाणी उपस्थित आले आहेत. धन्यवाद.
8 जानेवारी 2024 खऱ्या अर्थानं 8 जानेवारी हा दिवस जागतिक पंचशील ध्वज दिवस म्हणून आपण जगभर साजरा करत असतो. त्या अनुषंगाने या nanded जिल्ह्यामध्ये खुरगाव येथून आपले panyabodhi जे भंते आहेत त्यांनी अतिशय सुंदर अशी rally काढलेली आहे धम्मध्वजाची आणि त्या धम्मध्वजाच्या rally चं स्वागत करण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते इथं उपस्थित झालेले आहेत. आम्हाला खऱ्या अर्थाने आज जसं आमच्या राज्याचे अध्यक्ष परमेश्वर गोनारे साहेबांनी सांगितलं की आम्हाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. आम्ही जर आज जगभर नजर फिरवली तर अनेक ठिकाणी युद्ध सुरू आहेत आणि मानवतावाद हा संपलेला आहे. मानवतावाद संपलेला असल्यामुळं आम्हाला या देशामध्ये जर सुखासमाधानात जर नांदायचं असेल तर आता या जगाला कोणी तारू शकते तर ते फक्त बुद्धाचे विचार तारू शकतात. म्हणून आम्हाला आता खऱ्या अर्थानं बुद्धांच्या विचाराची गरज आहे, धम्माची गरज आहे आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही शेवटची इच्छा होती की मला या देशामध्ये हा देश भारताला बौद्धमय करायचं. तर त्यांची ही जी इच्छा होती ती इच्छा मान्यवर कांशीराम साहेबांनी स्वतःच्या उराशी बाळगून भारतभर त्या बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून बहुजनाला एकत्रित करण्याचं काम केलं आणि त्यांचं जे राहिलेलं कार्य आहे ते सुश्री बहीणकुमारी मायावतीच्या माध्यमातून या देशामध्ये पूर्ण करण्याचं काम हे अतिशय जोमाने चालू आहे.
बंडू गायकवाड आणि संच.
भीमराया तुझ्या लेकरांची वंदना, आज कोथंबलेल्या अंतरांची वंदना.
nanded, 8 जानेवारी 2024 या दिवशी nanded शहरामध्ये आदरणीय पूज्य भंते panyabodhi यांच्या नेतृत्वाखाली धम्म पदयात्रा, महाधम्म पदयात्रा या ठिकाणी निघालेली आहे. खुरगाव नांदुसा मार्ग पासदगाव आणि वर्कशॉप, सावित्रीबाई फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या जवळ ही पदयात्रा संपन्न हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म स्वीकारला त्या धम्माची पताका जगभर पसरलेली आहे. या धम्मध्वजाचं महत्त्व याच्यासाठी आहे की बुद्धांनी सांगितलेली तत्व प्रत्येक बौद्धी धर्मीयांनी आचरणात आणावी. धम्मगुरू आदरणीय panyabodhi यांच्या संकल्पनेतून ही महापदयात्रा जी निघालेली आहे त्या पदयात्रेचं स्वागत nanded शहरातील धम्म उपासक मोठ्या संख्येने करीत आहेत आणि भविष्यामध्ये आपला धम्म कसा वाढेल या संदर्भात आपण सर्व उपासकांनी चा प्रयत्न करावा आणि निश्चितपणे आपल्या धम्माशी एकनिष्ठ राहून आपला धम्म हा जगापर्यंत कसा पोहोचला जाईल या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी जागृत राहावं. आणि बौद्ध धम्म हा असा धम्म आहे की तो मानवतेचा धम्म आहे की ज्या धम्मामध्ये हिंसेला किंवा इतर प्रवृत्तीला अजिबात थारा नाही, अशा धम्माचा आपण पुरस्कार केलेला आहे, स्वीकार केलेला आहे. म्हणून आजची धम्मपदयात्रा ही अतिशय आमच्यासाठी आनंदाची आणि पर्वणी आहे असे एवढं.
मी राज गोडबोले, nanded. आज नांदेडमध्ये खुरगाव येथील panyabodhi यांच्या जे आश्रम आहे, हे आपले जे बुद्धविहार आहे, तिथून एक maharally ध्वज दिनाच्या निमित्त आयोजित करण्यात आलेली होती. बौद्ध ध्वज दिन हा 1880 या साली एक संकल्पना श्रीलंकेमधून निर्माण झाली आणि 1885 याच्यामध्ये पूर्ण जगातील राष्ट्रीय प्रमुख जे भंते होते त्यांची एक संयुक्त बैठक होऊन यामध्ये हा ध्वज दिन तिथे निर्मितीचं कारण झालेलं आहे. खरं म्हणजे या ध्वज निर्मितीच्या मागची भूमिका ही अशी होती, तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जो विचार आहे या विचाराच्या प्रतीक जे आहे त्याच्यामधले जे वेगवेगळे पंचशील ध्वजामध्ये जे रंग आहेत त्या रंगांमध्ये एक निळा जो की शांत आणि समृद्धीचं प्रतीक असलेला हा प्रमुख याच्यामधला जो रंग आहे आणि त्याला सोबत असणारे मग जे काही panchrangi ध्वजाचं हे समृद्धी आणि शांततेचं प्रतीक पूर्ण जगामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व यासाठीच हे ध्वजदिन निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि या माध्यमातून मानव विकासाच्या संदर्भामध्ये मानवाच्या कल्याणासाठी जी काही निर्मिती होऊन या माध्यमातून तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेतल्यानंतर याही ध्वजाचं आपण त्यांच्या माध्यमातून आपणाला ही कळालेलं आहे. मला आठवतं की महाउपासक SP Gaikwad यांनी मला वाटतं 20-25 वर्षाच्या अगोदर आंबेडकर नगर येथील त्रिरत्न विहारामधून पूर्ण घरोघरी ध्वज एक UPचे भंते होते त्यांच्या माध्यमातून त्या काळामध्ये पूर्ण आंबेडकर वस्तीमध्ये ध्वज लावलेले होते, panchrangi dhwaj आपल्या या धम्माचं. आणि त्यानंतर आज panyabodhi यांच्या माध्यमातून आज ध्वज दिनाच्या माध्यमातून समाजामध्ये एक मोठ्या प्रमाणात ही जागृती आम्ही धर्म चळवळीसाठी आज प्रेरणा दिन ठरलेला आहे. तेव्हा panyabodhi यांच्या कार्याला आम्ही वंदन करतो आणि पुढील कार्याला त्यांच्या शुभेच्छा देऊन आपण सर्वांनीच खरं म्हणजे याच्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे असं सर्वांचंच आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम धर्मध्वज निर्मिती दिनानिमित्त सर्वांना, सर्व जगातील लोकांना व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा. हा धम्मध्वजाची निर्मिती 1980 साली हेनरी स्टील अल्कट यांनी श्रीलंकेमध्ये ज्या दिवशी धर्मांतर केलं त्या दिवशी या धम्मध्वजाची निर्मिती केली. या धम्मध्वजाची जगाने मान्य केलं त्याला 1985 साली आणि ज्यावेळेस 85ला मान्य केलं त्यावेळेस सगळ्या जगातील लोकांची एक समिती निर्माण झाली होती धम्मध्वजाची. त्याच्यामध्ये श्रीलंकेचे त्या काळचे श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष सुद्धा होते. आणि या धम्मध्वजाविषयी म्हणजे माणसाच्या शरीरामधल्या हे जे panchrangi धम्मध्वजाच्या माणसाच्या शरीरामधले सर्व माणसाच्या माणुसकीचा मानवतेचं प्रतीक म्हणून जवळजवळ आज जगातील 165 देशामध्ये हा धम्मध्वज मान्य आहे.
झाला नाही. भारतातल्या 22 राज्यामध्ये हा कार्यक्रम सातत्याने जागवण्याचा प्रयत्न.
ज्ञान सुद्धा चॅनलच्या माध्यमातून होतो आहे.
हा जो काही पंचशील panchrangi हा जो काही ध्वज आहे, हा बौद्ध धम्माचा ध्वज 1885 मध्ये तयार झाला, पहिल्यांदा फडकवला गेला. 28 मेला हा पहिल्यांदा फडकवला गेला. त्यानंतर मग 1952ला संपूर्ण बौद्ध राष्ट्रांनी हा ध्वज जो असेल तर तो बौद्ध धम्म ध्वज म्हणून जो असेल तर तो स्वीकारला आणि त्यानंतर 8 जानेवारीला तो स्वीकारल्यानंतर हा दिवस जो असेल तो ध्वज दिवस म्हणून आपण बौद्ध धम्माचा ध्वज दिवस म्हणून पूर्ण जगभरामध्ये साजरा करतो. म्हणजे जे असेल तर ते भरघोस पद्धतीनं आपल्या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये प्रतिनिधी जावेत आणि खऱ्या अर्थानं धम्माचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याच्या दिशेनं आपले प्रतिनिधी जावेत अशा पद्धतीची शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. भंतेजींच्या ह्या कार्याला पुन्हा एकदा जे असेल तर ते त्रिवार वंदन करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
माझ्यासोबत जुळा श्वास हा विचारांनी, दर्जाने, शिक्षणाने उच्च झाला पाहिजे असा विचार डॉक्टर बाबासाहेबांनी मांडला आणि तो करून दाखवला. या दोन्ही महामानवांना मी प्रणाम करतो. छत्रपती शिवाजीराजे ह्या राजाने राज्य कसा असावा हे या जगाला शिकवलं. महाराष्ट्र नावाचं राज्य नव्हे, महाराष्ट्र नावाचा देश घडवला. मी नेहमी सांगत असतो, बाबासाहेब अजून एक 10 एक वर्ष जगले असते तर पुन्हा छोट्या मोठ्या कायद्यात बदल करण्याची गरजच पडली नसती. आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये.
जो सर्वात वर असतो निळा रंग panchrangi धम्मध्वजामध्ये, तर तो शांती आणि प्रेमाचं प्रतीक आहे. पिवळा जो रंग आहे तो तेज आणि उत्साहाचं प्रतीक आहे. आणि त्यानंतर लाल जो रंग आहे तो शौर्य आणि साहसाचे प्रतीक आहे. त्याच्यानंतर पांढरा रंग जो आहे तो शुद्धता आणि निर्मळतेचं प्रतीक आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी जो पाहतोय केशरी रंग जो आहे, तातर साहेबांनी सांगितलं की भगव्या वस्त्रातलं नेतृत्व म्हणजे करत असल्यामुळं आम्हाला गरज पडली नाही. तर जो केसरी रंग आहे तर तो त्याग आणि करुणेचं प्रतीक आहे. आणि ही करुणा आपल्याला भगवान बुद्धाने शिकवलेली आहे. सर्व मनुष्य मात्रावर प्रेम केलं पाहिजे आपण, सर्व प्राणी मात्राच्या विषयी दयाभाव बाळगला पाहिजे आपण. ही बुद्धाची शिकवण आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हीच शिकवण आहे. त्यामुळं म्हणजे आपण बुद्धाच्या विचारधारेवर बाबासाहेबांच्या संविधानानुसार आपलं जीवनयापन आपण केलं पाहिजे. यात्रेमध्ये जायचं आहे, त्यामुळे बरीचशी जनजागृती झाली. सिद्धू शेळके, त्यानंतर आपला राक्षे, कुलदीप राक्षे यांनी लेझिम पथक लाठी काठीचा कार्यक्रमाचं आयोजन केलं, फुलांची व्यवस्था केली. सुजाता महिला मंडळ असे विविध भागातून महिला मंडळ या भागा म्हणजे इथं उपस्थित झालेले आहेत. सुरगावपासून नेरली, पासदगाव, श्रद्धा कॉलनी, त्याच्यात बोधिसत्व नगर, सर्वच भागातून, तथागत नगर असेल, वैभवनगर, सर्व भागातून या ठिकाणावर नांदेडच्या सर्व परिसरातून, इतवारा भागातून सुद्धा, सुरेशजी हाटकर यांच्या परिसरातून सुद्धा बरंचसं महिला मंडळीचं उपस्थित झालं. आपल्या सर्वांच्या प्रती बालाजी नगरातून महिला मंडळ उपस्थित झालं. बापूराव दादांनी त्याही ठिकाणी सर्वांना सांगितलेलं होतं. सुभाषदादा काटकांबळे ज्येष्ठ नेते आहेत, ते राहून गेले होते, त्यांचं भाषण झालं असतं, पण आता वेळेअभावी म्हणजे त्यांनी शुभेच्छा आपल्याला सर्वांना दिलेल्या आहेत. त्यांनी सोनसळे असतील, विनोद बाबा कोणते सर्वच, थोरात बाबा, सर्वांनी म्हणजे या ठिकाणावर सहकार्य केला. आपण सर्वांनी हात जोडायचे आहेत. आणि विशेष खुरगावच्या काही युवकांनी रात्री म्हणजे संपूर्ण ती ट्रॉली ट्रॅक्टर म्हणजे रात्री 2 वाजता झोपले ते जाऊन, त्यांचं विशेष योगदान तिथं राहिलेलं आहे. तर सर्वांनी हात जोडायचे आहेत, आशीर्वाद गाथा इथं होईल. मना सर्वांनी एकदा साधू साधू साधू. सभेतियो विभजन्तु सर्वरोगो विनश्यतु माते भवन्तोऽन्तरायो सुखी दीर्घायुको भव. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. मना साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. 1880मध्ये महाधम्मध्वज, panchrangi महाधम्मध्वज निर्माण झाला. बौद्धांचं एक प्रतीक असावं म्हणून बौद्ध विद्वानांच्या, बौद्ध भिक्खूंची एक मीटिंग झाली आहे आणि त्या मीटिंगमध्ये बौद्ध धम्माचं एक प्रतीक असावं म्हणून panchrangi धम्मध्वजाची निर्मिती करण्यात आली. आज संपूर्ण जेवढे विश्वातील बुद्धिस्ट राष्ट्र आहेत त्या बुद्धिस्ट राष्ट्रांनी panchrangi धम्मध्वज स्वीकारलेला आहे. तर त्या ध्वजाविषयी माहिती इतरांना व्हावी, लोकांना व्हावी, भारत देशातील लोकांना व्हावी, panchrangi धम्मध्वजाचा इतिहास जगाच्या समोर यावा म्हणून आज ही nanded जिल्ह्यामध्ये श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत ही महाधम्मध्वज महापदयात्रा काढण्यात आलेली होती.
मी बंडू गायकवाड, राहणार पूर्णा, पंचशील नाट्यगृह पूर्णाचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या 12 वर्षापासून पंचशील नाट्यगृह आपल्या समाजातील प्रबोधन कार्यावरती प्रकाश टाकत आहे. पथनाट्य असेल, लेझिम सादरीकरण असेल किंवा गीत गायन असेल, या माध्यमातून गेल्या 12 वर्षापासून प्रबोधनात्मक कार्यक्रम करत आलेला आहे. आज nanded येथे धम्मध्वज महायात्रेमध्ये पूजनीय भंते panyabodhi यांनी आम्हाला आमंत्रित केलं. आमच्या या ग्रुपमध्ये जवळपास 55 मुली आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा विचार एका वेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. लोकांचाही अतिशय चांगला प्रतिसाद या कलेला लाभलेला आहे. दुर्लक्षित राहिलेली लेझिम ही कला आमच्या सर्व कलाकारांनी अतिशय चांगल्या प्रकारे अवगत करून संबंध मराठवाड्यामध्ये एक नवीन आदर्श निर्माण केलेला आहे. याचं स्थापनेचा मुख्य उद्देश म्हणजे आपले जे लोकोत्सव आहेत त्याला जे हिडीसपणा आलेला आहे आणि लोकांचा आपल्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन बदललेला आहे, तर त्यामध्ये सांस्कृतिकदृष्ट्या असा पुढाकार घेऊन एक परिवर्तन आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या तालुका जिल्हा स्तरावरती आम्ही या बाबतीत वर्कशॉप घेतो. आमच्या या 4-5 मुली यामध्ये प्रशिक्षणाचं काम करतात. तर आमचा उद्देश तेव्हाच सफल होईल की प्रत्येक गावागावामध्ये सर्व जाती धर्मांच्या मुलींना घेऊन, मुलांना घेऊन अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम झाले तर निश्चितपणे प्रबोधन होईल. धन्यवाद.